नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम मऊसूत लुसलुशीत असं उपीट बनवणार आहोत. रव्याचा उपमा आज आपण बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे मी एक मोठी वाटी हा रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, बारीक रवा घ्यायचा नाही आहे. शक्यतो उपीट उपमा बनवताना जाड रवाच घ्यायचा आहे, बारीक रवा अजिबात वापरायचा नाही आहे, नाहीतर हे जे उपीट आपण बनवणार आहोत ते एकदम चिकट बनतं. आता हे जे रवा आहे हे आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हा ट्रान्सफर करून घेऊयात, कारण याच वाटीने मी तुम्हाला यामध्ये लागणारं पाणी किती आहे ते दाखवणार आहे. तर आपल्याला इथे यासाठी 2 वाट्या पाणी लागणार आहे. 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी तुम्ही इथे बघू शकता. आता हे 2 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. हे असं योग्य प्रमाण घ्यायचं उपीट बनवताना, तरच आपण जो उपीट बनवणार आहे ते एकदम मऊसूत व लुसलुशीत बनतं. आता हे जे पाणी आहे हे आपण गरम करून घेणार आहे. शक्यतो उपीट बनवताना पाणी हे गरम असावं, गार पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर इथे पाणी हे गरम होत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर इथे मी एक गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आता आपण तेल ॲड करूयात. तेल हे हलकंसं गरम झालं की आता यामध्ये आपण जो रवा आहे तो ॲड करूयात. इथे आपण हा जाड रवा वापरलेला आहे. मीडियम फ्लेमवर हा आपण सोनेरी रंग येस तोपर्यंत हलकासा हा भाजून घेणार आहोत. एकदमही याचा कलर डार्क झाला नाही पाहिजे, हलकासा भाजून घ्यायचा आहे. साधारण एक 2 ते 3 मिनटं लागतात हा रवा भाजायला. चला तर आपण हा छान असा भाजून घेऊयात. रवा भाजून घेतल्याने तो एकदम मोकळा होतो, एकदम सुटसुटीत बनतो. चला तर आता भाजून घेतलेला रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आता हा जो रवा आहे हा आपण साधारण एक 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर सोनेरी रंग येईस्तोपर्यंत छान असा भाजून घेतलेला आहे. तर रवा भाजला आहे हे कसं ओळखायचं, तर एकदम याचा भाजतानाच खमंग असा सुवास येतो, मग समजून जा की रवा हा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. जसं बेसनचे लाडू बनवताना बेसनचा कसा सुवास येतो तसाच याचाही एकदम छान असा सुवास येतो. यावरून समजायचं की आपण हा जो रवा आहे हा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. तर याच कढईमध्ये आता आपण तेल ॲड करूयात. तर तेल हे गरम झाल्यानंतर फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करूयात. इथे मी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मीडियम फ्लेमवर आता हे आपण छान असे तळून घेणार आहोत. याचा एकदमही कलर चेंज होऊन द्यायचा नाहीये, हलकेसे हे आपण तळून घेणार आहोत. याचाही हलकासा गोल्डन कलर आला की हे शेंगदाणे आपण काढून घेणार आहोत.
तर आता शेंगदाणे हे काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी छान अशी तडतडली की पाव चमचा जिरे ॲड करूयात, कढीपत्ता. आता यामध्ये आपण चिमूटभर हिंग ॲड करणार आहोत, कारण इथे आपण ही फोडणी दिलेली आहे. आता यामध्ये आपण 2 मोठ्या आकाराचे बारीक कट केलेले कांदे ॲड करणार आहोत. आता हे साधारण हाय फ्लेमवर आपण छान असं परतवून घेऊयात. हलकासा याचा कलर चेंज झाला की यामध्ये आता आपण ही मिरची ॲड करूयात. इथे मी एकच मिरची ॲड केलेली आहे, कारण ही तिखट मिरची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिरचीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आता हे छान असं परतवून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट केलेला तो ॲड करूयात. उपमा बनवताना, उपीट बनवताना टोमॅटो हा जरूर ॲड करा, याने हे जे उपीट आहे ते एकदम चविष्ट बनतं. आता हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊयात. हाय फ्लेमवरच साधारण 1 ते 2 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे हे सर्व. आता यामध्ये आपण पाव चमचा ही हळद ॲड करूयात, एकदा मिक्स करून घेऊयात. फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे हळद ॲड करताना. आता यामध्ये आपण जो तळलेले आपण शेंगदाणे आहेत ते ॲड करूयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपण चवीनुसार हे मीठ ॲड करूयात. आता यामध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो ॲड करूयात. आता मीडियम फ्लेमवरच आपण हे सर्व 1 ते 2 मिनटं, जास्त नाही, फक्त 1 ते 2 मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा उपीट बनवून बघा, एकदा घरी नक्की ट्राय करा. एकदम मऊसूत व लुसलुशीत हे उपीट बनतं. खाणारे विचारतील कसं बनवलं, इतकं टेस्टी हे उपीट बनतं. तर एकदा छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण जे गरम पाणी बनवून घेतलेलं आहे ते ॲड करूयात. फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. आता हे एकदा मिक्स करून घेऊयात. लगेचच यावर झाकण ठेवायचं नाहीये. थोडंसं हे पाणी एकदम ऑब्झर्व झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवायचं आहे. इथं मीडियमच फ्लेम ठेवलेला आहे. एक हलकीशी उकळी येऊन द्यायची आहे, त्यानंतरच आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. तर साधारण एक 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण हे उघडून बघूयात. तर तुम्ही ते बघू शकता, एकदम खमंग असं सुवास येत आहे. आता हे जे उपीट आहे यावर आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. फ्लेम हा लो ठेवायचा आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच हे छान असं मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून झाल्यानंतर यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे. याची आणखीन एक वाफ काढून घ्यायची आहे. मग हे आपलं उपीट एकदम तयार, एकदम चविष्ट बनतं हे उपीट. तर तुम्ही इथे बघू शकता, आता आणखीन एक वाफ काढून घेतलेली आहे आपण. एकदम खमंग असं उपीट बनलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही अशा प्रकारे अशी पद्धत वापरून हे उपीटची रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा व कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर आता हे उपीट एकदम तयार आहे. आता आपण हे सर्व करूयात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरही फॉलो करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.